नमस्कार मित्रांनो, राज्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधितांना 73 कोटी 91 लाख 43 हजाराच्या मदतीस राज्य शासनाने मान्यता दिली असून हे मदत कोणत्या कोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले की नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्यास शासनाने नेहमीच प्राधान्य दिले आहे. शासनाने बाधित शेतकऱ्यांचे तातडीचे पंचनामे करून मदत देण्याच्या घेतलेल्या या निर्णयामुळे अतिवृष्टी व अवकाळी पाऊस या आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना उभारी मिळेल असा विश्वास मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी व्यक्त केले आहे. ही मदत देण्यात मान्यता देण्यात आलेल्या कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जून 2025 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना 37,40,000 रुपये, तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये शेतपिकाच्या नुकसानीपोटी 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये समावेश असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव श्री यांनी सांगितले. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे शेतपिकाच्या नुकसानीपोटी रायगड जिल्ह्यातील 980 बाधित शेतकऱ्यांना 55.65 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 11,81,000 रुपये, तर रत्नागिरी जिल्ह्यातील 560 शेतकऱ्यांच्या 71.54 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 12 लाख तर 96,000 रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 355 शेतकऱ्यांच्या 50.64 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 12,63,000 रुपये असे 1875 शेतकऱ्यांच्या 177.83 हेक्टरवरील बाधित झालेल्या पिकांसाठी मदत म्हणून 37,40,000 रुपये इतक्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त नागपूर यांनी पाठवलेल्या 21 जुलै 2025च्या प्रस्तावानुसार नागपूर जिल्ह्यात जून 2025मध्ये एक बाधित शेतकऱ्यांच्या 0.40 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 9,000 रुपये, तर जुलै 2025मधील नुकसानीच्या मदतीसाठी 18 ऑगस्ट 2025 रोजी पाठवलेल्या प्रस्तावानुसार नागपूर जिल्ह्यातील 7,450 शेतकऱ्यांच्या हेक्टर बाधित क्षेत्रासाठी ही मदत देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील सर्व 2025मध्ये 821 शेतकऱ्यांच्या 485.80 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी 41.54 लाख, तर जुलै 2025मध्ये नुकसानीसाठी मदतीस 2837 शेतकऱ्यांच्या मदत देण्यात आली आहे. यामध्ये चंद्रपूर ही मदत आहे. तर अशा प्रकारे ही मदत देण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यात जुलै 2025मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी मदतीसाठी प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार 59,110 शेतकऱ्यांच्या 56,961.73 हेक्टर बाधित क्षेत्रासाठी ही मदत देण्यात आलेली आहे.